कोसारीत एकाचा धारदार सुरीनं भरदिवसा खून, मारेकरी फरारी. जत तालुक्यातील कोसारी येथील माजी सोसायटी अध्यक्ष शंकर आप्पांना तोरवे वय पंचावन्न यांचा रविवारी भरदिवसा धारदार सुरीनं भोसकून खून करण्यात आल्याची घटना कोसारी येथील मरियाई देवळाच्या शेजारी दुपारी बारा वाजल्याच्या सुमारास घडली आहे. ही घटना अनैतिक संबंधातून व जमिनीच्या वादातून घडली असावी अशी चर्चा आहे. शंकर तोरवे याचा धारदार सुरीनं भोसकून एकाच वेळी सात ते आठ वेळा वार करून खून करण्यात आलाय. तीन ठिकाणी छातीवर व बरकडी तसंच मांडीवर तीन ठिकाणी अशा सात ते आठ ठिकाणी वार करून खून करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच जत पोलीस ठाण्यातील कर्मचारी तातडीनं पोहोचून घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर सायंकाळी साडेचार वाजल्याच्या सुमारास जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या खुनाच्या आरोपात पाच ते सहा मारेकऱ्यांचा सहभाग असावा असा अंदाज जत पोलिसांनी व्यक्त केलाय. अनैतिक संबंध व त्यातच जमिनीचा वाद हा बऱ्याच दिवसांपासून पेटला होता. त्यातूनच ही घटना घडली असावी असं नातेवाईकांकडून सांगण्यात आलंय. खुनानंतर आरोपी हे फरारी झाले असून त्यांच्या शोधासाठी जत पोलीस ठाण्याचे दोन पथक तातडीनं रवाना करण्यात आलेत. त्यांच्या पश्चात पत्नी, चार भाऊ, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून मुलगा व मुलगी शिक्षण घेत आहेत.